नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उन्हाळ्यात रोज एक कांदा खाल्ल्याने आपल्या शरीराला त्याचे काय फायदे होतात याविषयी अधिक माहिती पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर आपल्या Healthy lifestyle या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून अशीच आरोग्यदायी माहिती तुम्हाला पुढेही पाहता येईल. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. भारतातील जवळजवळ प्रत्येक स्वयंपाकघरात कांदा आढळतो आणि त्याशिवाय कोणताही पदार्थ बेचव लागतो. हॉटेलमध्येही तोंडी लावायला कच्चा कांदा दिला जातो. शिवाय कांद्याची कोशिंबीर व कांदा घालून केलेली कोशिंबीर देखील घराघरातून केली जाते. सॅलडचा मुख्य घटक कांदा आहे. सकाळी कांदा खाणे टाळत असाल तरी उन्हाळ्यात दिवसभरात एक कांदा दररोज खाल्ल्याने तुम्हाला कोणते फायदे होतात हे ऐकल्यानंतर तुमच्या रोजच्या डाएटमध्ये तुम्ही तो नक्कीच समाविष्ट कराल. उन्हाळ्यात आजारांचा धोका वाढतो. अशा परिस्थितीत आपल्या आहारातून अधिक पोषण आवश्यक आहे. उन्हाळ्यात शरीर थंड आणि हायड्रेटेड ठेवण्यासाठी टरबूज, काकडी आणि दही यासारखी पाण्याने समृद्ध फळे आणि भाज्या खाव्यात आणि मसालेदार तळलेले पदार्थ टाळावेत. पण त्याचबरोबर रोज एक कच्चा कांदा तुम्हाला अनेक समस्यापासून वाचवू शकतो. उन्हाळ्यात कच्चा कांदा खाल्ल्याने उष्माघात टाळता येतो. खरं तर कांद्यामध्ये थंडावा असतो, जो उन्हाळ्यात शरीराला आतून थंड ठेवण्यास मदत करतो. उन्हाळ्यात कांदा खाल्ल्याने शरीराचे तापमान संतुलित राहते आणि घाम कमी येतो. म्हणूनच शेतकरीसुद्धा काम झाल्यावर झुणका भाकरी आणि कच्चा कांदा ठेचून खातात, तो उन्हाचा त्रास होऊ नये म्हणूनच. कांद्यामध्ये कोणती पोषक तत्वे आहेत ते आपण आता पाहूयात. कांद्यामध्ये sulphur, fibre, potassium, calcium, vitamin B आणि सी ने समृद्ध असलेला कांदा आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. कांद्यामध्ये पोषक घटक देखील आढळतात, जे कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यास मदत करू शकतात.
शरीराचे तापमान. उन्हाळ्यात कांदा खाल्ल्याने उष्माघात टाळता येतो. उन्हाळ्यात उष्णतेच्या लाटेचा धोका वाढतो. अशा परिस्थितीत कच्चा कांदा शरीराचे तापमान संतुलित करतो आणि उष्माघातापासून तुमचे रक्षण करतो. शीतलता. कांद्याची प्रकृती थंड असते. उन्हाळ्यात कच्चा कांदा खाल्ल्याने तुम्हाला शरीरात नैसर्गिकरित्या थंडावा जाणवतो. ऊन बाधत नाही आणि शरीर निरोगी राहण्यास मदत होते. पचनशक्ती. फायबरने समृद्ध असलेला कांदा पचनसंस्था सुधारण्यास मदत करतो. उन्हाळ्यात पोटाच्या समस्या वाढतात. अशा परिस्थितीत ते खाल्ल्याने बद्धकोष्ठतेसारख्या समस्यापासून आराम मिळू शकतो. प्रतिकार क्षमता. कांद्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि व्हिटॅमिन सी असते, जे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करते. यामुळे उन्हाळ्यात होणाऱ्या आजारांना प्रतिबंध करण्यास कांदा मदत होऊ शकते. व्हिडिओमधील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Healthy lifestyle या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.